नमस्कार. आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे, ती म्हणजे मंगळाची पत्रिका. मंगळ आहे असं कळलं की माणूस आधी घाबरतो 80%. <laughs> काही जण भरपूर घाबरतात, पण असा दिसणारा मंगळ, तर मंगळाचा दोष म्हणजे काय, तो कसा पाहावा, कसा ओळखावा, तर त्याविषयी आपण जाणून घेऊया. आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्याविषयी. पत्रिकेत अशी 12 असा एक नकाशा असतो काढलेला, graph, it is a graph. आपल्या जन्माच्या वेळेला पूर्वतिथीवर कुठली रास असते तर त्याला लग्न रास असं म्हणतात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 अशी 12 घरं किंवा 12 स्थानं अशी पत्रिकेत येतात. त्याला प्रथम स्थान म्हणतात, द्वितीय स्थान, तृतीय स्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, षष्टम स्थान, सप्तम स्थान, अष्टम, नवम, दशम, एकादश आणि द्वादश अशी 12 स्थानं येतात. नवग्रह जसे पत्रिकेत असतात तसा मंगळही असतो. प्रत्येकाच्या पत्रिकेत मंगळ येणार, तो कुठे ना कुठे असतो. पण तो कुठल्या स्थानात आला की ती मंगळाची पत्रिका होते ते आपण आता पाहूया. इथे असेल तर म्हणजे प्रथम स्थानात, द्वितीय स्थानात, सप्तम स्थानात, अष्टम स्थानात आणि द्वादश स्थानात. ह्या घरातनं जर का मंगळ आला, या स्थानात जर का मंगळ असेल तुमच्या पत्रिकेत लिहिलेला, तर ती पत्रिका मंगळाची आहे असं म्हणतात. पण ही मंगळाची पत्रिका अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या पाहिल्या किंवा त्या जर तिथे असल्या उपस्थित तर त्या सदोष दिसणारा मंगळ हा निर्दोष होऊ शकतो. आता मंगळाचं म्हणजे काय, तर लग्न करत असताना मंगळाचा जोडीदार जर का मंगळाच्या पत्रिकेशी त्याचा परिहार करणारा असा जर का अनुकूल जोडीदार त्याला मिळाला नाही तर वैवाहिक जीवनात नंतर वाईट घटना घडण्याच्या शक्यता असतात. म्हणून हे जास्त प्रकर्षाने जाणवलेलं आहे आणि ते पाहतात. तर ह्या स्थानातनं जर का मंगळ असेल तुमच्या पत्रिकेत तर तुम्हाला मंगळ आहे. पण आता तिथे काही विशिष्ट राशी आहे ते आपण पाहूया की कुठल्या कुठल्या कारणांनी त्याचा दोष नाहीसा होतो. अशा स्थानात मंगळ असेल आणि तो जर रवी सोबत असेल, रवी ग्रहासोबत, म्हणजे अस्तंगत झाला, पत्रिकेत मंगळ जर अस्तंगत असेल तरी मंगळ दोष राहत नाही. तसंच इथे एक आहे अंक, तर इथे तुमच्या कुठला अंक आहे म्हणजे कुठली रास आहे त्या राशीनुसार सुद्धा हा मंगळ निर्बली होऊ शकतो. एक कन्या, त्याच्यानंतर इथे लिहितो मी साईडला, इथे कन्या, मिथुन आणि कर्क. कन्या आणि मिथुन ह्या मंगळ ग्रहाच्या शत्रुग्रहाच्या राशी आहेत. म्हणजे बुध ह्याचा स्वामी बुध आहे, तर बुध हा त्याचा शत्रू आहे, त्यामुळे शत्रुगृही तो आहे. आणि कर्क ही त्याची नीच रास आहे. प्रत्येक ग्रहाला एक उच्च रास असते आणि नीच रास असते. तर कर्क ही मंगळाची नीच रास आहे, उच्च रास त्याची मकर येते. तर आता ह्या हिशोबाने आपण जर का पाहिलं, असा जर का मंगळ तुमच्या पत्रिकेत आढळत असेल ह्या राशीतनं, तर मंगळ दोष तुम्हाला नाही. इवन दो रवी सोबत असेल तरीही मंगळ दोष नाही, म्हणजे अस्तंगत असेल तो, तर मंगळाचा दोष राहत नाही. आणखीन समजा इथे दुसरं असेल, आणखीन दुसरे ग्रह असतील, मंगळ आहे पण कन्या राशीचा, मिथुन राशीचा आणि कर्क राशीचा मंगळ नाही, तर तुम्ही म्हणाल याच्या पलीकडे अजून काही आहे का? तर आहे. इथे समजा मेष रास असेल, प्रथमात मेषेचा, चतुर्थात वृश्चिकेचा, सप्तमात मकरेचा, अष्टमात सिंहेचा आणि द्वादश स्थानात धनुराशीचा मंगळ जर असेल तर ती पत्रिका मंगळाची नाही, म्हणजे मंगळ दोष नाहीसा होतो. तर ह्या राशीतनं जरी मंगळ असेल इथे, म्हणजे बाबा तुमच्या पत्रिकेत मंगळ आहे पण तो कन्या राशीचा, मिथुन राशीचा, कर्क राशीचा नाही, पण तिथे मकर रास आहे, तर मकर राशीचा मंगळ आल्यामुळे तो निर्बली झाला. तसंच तोच न्याय इथेही लागू होतो की चतुर्थात जर का वृश्चिक राशीचा मंगळ असेल, कर्क राशीत नाही, दुसऱ्या कुठल्याही राशीत आहे नाहीये, वृश्चिक राशीत इथे आहे, तर तो निर्बली झाला असं समजायला तुम्हाला हरकत नाही. त्याच्यानंतर आपण आता पाहूया की मंगळाला मंगळाचीच पत्रिका लागते असं बरेच जण मला विचारतात किंवा त्या अनुषंगाने प्रश्न असतात की अनुकूल गुणमेलन हा वेगळा भाग आहे आणि मंगळाच्या पत्रिकेनुसार मंगळाचा जोडीदार, मंगळाच्या पत्रिकेला ती पत्रिका अनुकूल आहे का नाही हा वेगळा विषय आहे. आता असा जो सदोष मंगळ कुठल्या कारणाने ह्याच पत्रिकेतला निर्दोष होऊ शकतो ते आपण पाहूया. गुरु म्हणजे सौम्य होतो, तीव्रता त्याची कमी होते. गुरु, शुक्र, बुध शुभग्रहांमध्ये हे गणले गेलेले आहे. आणि चंद्र शुभग्रहात हे ग्रह येतात, तर ह्यांची जर का दृष्टी अशा स्थानावरच्या मंगळावर पोचत असेल किंवा ते त्या ग्रहाला मंगळाला पाहत असतील, त्याची दृष्टी पोचत असेल तरीही मंगळ दोष नाहीसा होतो, यातला कमी होतो, काही प्रमाणात कमी होतो, त्याची तीव्रता कमी होते. म्हणजे जेवढ्या इफेक्ट त्याचा मिळायला पाहिजे तेवढा तो मिळत नाही, पण थोडा त्याचा दोष शिल्लक राहू शकतो. ते आता जोडीदाराच्या पत्रिकेत कसं असावं किंवा त्याची पत्रिका कशी असावी म्हणजे मंगळाचा परिहार करू शकेल या पत्रिकेतल्या, तर असाही एक प्रश्न विचारतात. तर त्याच्यावरती उत्तर असं की शनी महाराज जर का दुसऱ्या पत्रिकेत प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, अष्टम स्थान आणि द्वादश स्थान ही मंगळाची स्थानं, मंगळाची पत्रिका आपण म्हटली, तर इथे त्या दुसऱ्या पत्रिकेमध्ये जर का शनी आला तरीही त्या मंगळाचा तो परिहार करतो दुसऱ्या पत्रिकेतल्या. किंवा शनीला तीन दृष्टी आहेत आणखीन, जसं प्रत्येक ग्रहाला एक एकच दृष्टी आहे, तर काही ग्रहांना आणखीन दोन ॲडिशनल दृष्टी दिलेली आहे. तर मंगळ दुसऱ्या पत्रिकेत ज्याच्याशी मॅचिंग करताय त्या मॅचिंग करायच्या पत्रिकेत शनीची जर का याच्यावर दृष्टी पडत असेल त्या मंगळावर, त्या सप्तम स्थानाला तो पाहत असेल तरीही त्याचा परिहार होतो. दुसऱ्या पत्रिकेमध्ये शुक्र आणि गुरु हे जर का लग्न किंवा सप्तम स्थानात असतील तरीही मंगळाच्या पत्रिकेचा ते परिहार करू शकतात. त्याच्यानंतर राहू आणि केतू हे सुद्धा दोन ग्रह येतात. लग्नात आणि सप्तमात म्हणजे पहिल्या स्थानात आणि सप्तम स्थानात जर का राहू असेल दुसऱ्या पत्रिकेत किंवा केतू असेल तरी त्या मंगळाचा परिहार होऊ शकतो. याच्यावरती आणखीन काही उपाय आहेत, अनुष्ठान आहेत की दैनंदिन जीवनामध्ये ज्या भरपूर अडचणी येतात, तुम्हाला येत असतात प्रत्येकाला, तर त्याची तीव्रता आहे. असं कोणी येतं तुम्हाला मंगळाचा त्रास येतो, घाबरतात की मंगळाचा त्रास आहे म्हणजे लग्न होईल तेव्हा होईल असं मुलगा म्हणत असतो तो किंवा मुलगी, पण मला खूप अडचणी येत आहेत, माझी खूप चिडचिड होते, म्हणजे तो मंगळ आहे तो त्याचं कारकत्व दाखवतो. त्याच्या पत्रिकेचा अभ्यास केला आपण तर समजून येतं की काय नक्की सिच्युएशन झाले म्हणून या घटना घडत आहेत. तर त्याच्यावरही उपाय आहेत, काही ते केले असता त्या मंगळाची तीव्रता कमी करता येते, काही अनुष्ठान आहेत, त्याविषयी मी सविस्तर व्हिडिओ बनवीनच आणि तुम्हाला माहिती सांगेन. धन्यवाद.